भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
सत्ताधारी जे बी असतील त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आमचं ज्या जागेवरती गाडगे महाराजांचं नाव आहे, बाबांचं नाव आहे, त्याच ठिकाणी आमचं नाव असावं.
आणि गाडगेबाबा भुसावळ शहरात वास्तव्याला बरेच वर्ष होते आणि कांजी प्रेमजीकडे त्यांचं ऋणानुबंध होते आणि कांजी प्रेमजींनी त्यांच्या नावावर भुसावळ शहरात बरेच संस्था स्थापन केलेल्या आहेत.
श्री संत गाडगे महाराज नगर परिषद रुग्णालय ह्या दवाखान्याचं नाव इथून पुसलं जात आहे आणि दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी याला शिफ्ट करण्यात येत आहे.
मी भुसावळ संस्थेचा परीट समाजाचा कार्यकारी अध्यक्ष या नात्याने आपल्याला विनंती करतो आहे की नगरपालिकेचे जे गाडगेबाबाला जे नाव देण्यात आलेलं आहे ते मध्यवर्ती ठिकाणावर आहे आणि गाडगेबाबा भुसावळ शहरात वास्तव्याला बरेच वर्ष होते आणि कांजी प्रेमजीकडे त्यांचं ऋणानुबंध होते आणि कांजी प्रेमजींनी त्यांच्या नावावर भुसावळ शहरात बरेच संस्था स्थापन केलेल्या आहेत. त्याच्यामुळे गाडगेबाबाचं हे नाव कुठेतरी विलुप्त होऊ नये आणि ते मध्यवर्ती ठिकाणी राहो आणि रुग्णालयाला तेच नाव राहो आणि त्याच ठिकाणी राहो अशी आम्ही सर्वांना विनंती करत आहोत.
सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
सर्वात प्रथम मी आपल्या पत्रकार बंधूंना माझा जय गोपाला. आज आम्ही सर्व परीट धोबी समाज बांधवांनी आज विश्रामगृह येथे एक पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की भुसावळ शहरामध्ये आम्ही 8 दिवसापासून बघत आहे आपल्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून की भुसावळ शहरामध्ये श्री संत गाडगे महाराज नगर परिषद रुग्णालय ह्या दवाखान्याचं नाव इथून पुसलं जात आहे आणि दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी याला शिफ्ट करण्यात येत आहे. आमची मागणी आहे धोबी समाज बांधवांची की हे जे नाव दिलेलं आहे हे नाव इथून पुसलं गेलं नाही पाहिजे. हे आमची धोबी समाजाची कळकळीची विनंती आहे की ह्या जगाचे विद्वान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा एक महान व्यक्तींनी त्यांना आज गुरुचा दर्जा दिलेला होता आणि आज त्यांच्या गुरुचं कधी इथून नाव कधी पुसलं जात असेल तर एक हा फार मोठा गंभीर विषय आहे. तर आमची विनंती आहे समाज बांधवाची, हे नाव कायमस्वरूपी हे इथंच राहिलं पाहिजे. हे नाव जो आहे गाडगे महाराज श्री संत गाडगे महाराज नगर परिषद रुग्णालय 2014मध्ये इथे लावण्यात आलेलं होतं. सभागृहामध्ये रीतशीर याचा विषय मांडलेला होता आणि सर्वांच्या अनुमोदनाने सर्वांच्या इच्छाने नाव पास करण्यात आलेलं होतं. तर आमची इतकीच मागणी आहे की गाडगे महाराजांचं नाव इथून पुसलं गेलं नाही पाहिजे, हे आमची कळकळीची विनंती आहे.
श्री संत गाडगे महाराज परीट सेवा संस्थेचा मी अध्यक्ष सांगू इच्छितो की संत गाडगे महाराजांचं नाव आपल्या इथे दिलेलं आहे, त्या नाव कायमस्वरूपी राहावं. 100 वर्षापासून ब्रिटिशकालीनचा हा दवाखाना आहे. त्या दवाखान्याला 2014ला नाव दिले गेलेलं आहे. ते नाव कायमस्वरूपी राहावं अशी आमची धोबी समाज बांधवांची इच्छा आहे आणि ते नगरपालिकेला आमची नम्र विनंती राहील.
आता सध्यांतरी इलेक्शन झाल्यानंतर आम्हाला काही असं ऐकण्यात आलं बा की मध्यवर्ती जो नगरपालिकेचा दवाखाना होता तो पुढं स्थलांतरित होत आहे. तरी आम्ही सत्ताधारी जे बी असतील त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आमचं ज्या जागेवरती गाडगे महाराजांचं नाव आहे, बाबांचं नाव आहे, त्याच ठिकाणी आमचं नाव असावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी नरेंद्र वाघ, तालुकाध्यक्ष आपला परीट समाजाचा. आमच्या समजा आता मध्यंतरी जसं आम्हाला माहिती पडलं की रुग्णालय आमचं स्थळ इथे नाव रुग्णालय स्थलांतर होत आहे, पण त्याच्याबद्दल आमचं जे नाव आहे संत गाडगेबाबा रुग्णालय, तेच नाव आम्हाला तिथे मध्यवर्ती ठिकाणी तेच नाव वगैरे पाहिजे, बस तेवढीच आमची इच्छा आहे.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो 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 हो. हो जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले.
सिकंदर ही दोस्तों.
कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.